इतके दिवस संघर्ष करतायत, 4.5 महिने तुम्ही त्यांचा संघर्ष बघितला, आता हा संघर्षाचा शेवटचा टप्पा आहे असं वाटतंय का?
हे मनोजदादा जरांगे पाटील हे आता नाही तर कधीच नाही. आज जे.
आता नाही तर कधीच नाही अशी भूमिका घेत आहेत. त्यांचं म्हणणं आहे बरोबर आहे का?
आम्ही माजलगाव तालुक्यातून आलो.
त्यांचं म्हणणं बरोबर आहे का?
अगदी बरोबर आहे. आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही म्हणजे नाही. प्राण गेला तरी चालन आणि या सरकारनं किती बी दबाव आणला तरी आम्ही मुंबई सोडणार नाही, आरक्षण घेऊनच परत येणार.
आता तुम्ही इथून निघाल्यानंतर तुम्हाला जर रस्त्यात अडवलं तर
आमचे प्राण जरी गेले तरी आम्हाला कोणती ताकद आडवाय आली तरी आम्ही त्याला तुडवून पुढे जाणार आणि मुंबईतून आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही.
बरोबर किती लोक येतील असं वाटतंय?
आता लाखोच्या दिशेनं आंतरवालीतून फौजा या मुंबईकडे निघणार आहे आणि अंदाजे आंतरवालीमधून 50 ते 60 हजार लोकांचा मॉब हा रोडला लागणार आहे. रोडला लागताच क्षणी हा कोटीमध्ये बदलन आणि लाखांनी लोक याच्यामध्ये जोडणार आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.